गॅस चोरीचा पर्दाफाश, दोन आरोपी ताब्यात, 1 लाखांचा मुद्देमाल जप्त. दिनांक 17 जून 2025. मध्यवर्ती गुन्हे शाखा, नाशिक शहर यांची विशेष कामगिरी. घरगुती गॅस सिलेंडरमधील गॅस अवैधरित्या खाजगी वाहनांमध्ये भरत असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी कारवाई करीत दोन इसमांना रंगेहात ताब्यात घेतलंय. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण माळी यांना पेट्रोलिंग दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार वडाळा डीजीपी रोडवरील महाराष्ट्र मोटर्सच्या पाठीमागे एका पत्र्याच्या शेडमध्ये ही बेकायदेशीर गॅस भरण्याची धडधडीत कारभार सुरू होता. वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अंचल मुदगल यांच्या मार्गदर्शनाखाली पथक तयार करण्यात आले आणि छापा टाकण्यात आला. कारवाई दरम्यान बेकायदेशीरपणे भारत पेट्रोलियम आणि हिंदुस्तान पेट्रोलियम कंपनीचे चार घरगुती गॅस सिलेंडर, गॅस भरण्याचे मशीन, रेग्युलेटर, वजन काटा असे एकूण 1,00,700 रुपयांचे साहित्य जप्त करण्यात आले. या प्रकरणी संबंधित आरोपींविरोधात उपनगर पोलीस ठाण्यात जीवनावश्यक वस्तू अधिनियम 1955 अंतर्गत कलम 3 व 7 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींच्या पुढील चौकशीसाठी त्यांना उपनगर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही कारवाई माननीय सहाय्यक पोलीस अधिकारी संदीप मिटके व माननीय पोलीस निरीक्षक डॉक्टर अंचल मुदगल यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास चव्हाणके, प्रवीण माळी, उपनिरीक्षक शेरखान पठाण, किशोर देसले आणि पोलीस अंमलदार प्रजित ठाकूर, योगेश परदेशी यांनी केली.